काय चाललंय वहिनी?
काय नाही बघा, मिरच्या तुडती भाऊजी. का हो, काय म्हणताय?
काय नाही, आलतो इकडं फिरत फिरत.
कसं काय येणं केलं बरं माझ्याकडं?
काय नाही, इकडे गारक्याला आलतो मला वहिनीचं काय चाललंय बाबा.
होय,
वहिनी लय कष्ट करते तू, कष्टाला फळ नाही, कष्टाला तुझ्या फळ नाही.
तू काय करायचं नशिबाला, आता नशीबच आपलं गांडू, करायचं काय
नाही कष्टाला फळ नाही. कष्ट तू म्हणलंय मोठं, पण तुमच्या घरच्याचं नाही म्हण मोठं, तुझ्या जावाचं.
ते तर सगळ्यालाच माहित आहे, आता काय करायचं सांगा.
अरे लय ना कुचकी तुझी जाव,
माहिती आहे मला.
इतकी कुचकी इतकी कुचकी त्या दिवशी मला भेटली, म्हणत तिथे मारा नाही बी लवकर.
असं म्हणली?
हा म्हण मिली ती बरं, म्हणत तिला घरात आहे ना खाती इकडं थुकत इकडं. पण तू तुला काय आजार आहे का?
आणि काय म्हणताय असं बोलली ती?
हा तिथं म्हणती आम्ही त्याला बळच बाहेर फेकायच्या मागे, पण ते बाहेर जातेच नाही, गोटळून गोटळून आम्हाला त्याच्यात.
हम्म
पण तू मोठी आहे ना, तू तिला करून आणले का तू तिला तुला करून आणले?
हम्म म्या करून आणली आहे तिला.
हां, पण तिला नाही लाज नाही, तेवढी लाज नाही.
पण तुम्ही सांगा भाऊजी, माझं काय चुकतंय का हो? मी सगळ्याशी चांगले राहते,
वहिनी तुझ्या कष्टाला फळ नाही भेटलं ग, नाही भेटलं.
मी कुणाबद्दल वाईट चितत नाही, कुणाबद्दल माझ्या मनात कपट नाही. हा, कधी मी तिचं नाव तरी काढलंय का?
नाही तू तुझं मन नाही, तू तुझं मन आहे ना दुधावानी निर्मळ, पण ती लय आडीखोर बाई, लय कण ती मागं पुढं.
तिला कधी वाईट म्हणलंय का? अजून काय म्हणत?
ती म्हण सगळं आहे ना तिच्या आई बापाने सगळं गथोडं इकडूनच पोस करती, त्याला का काय खायला येईल?
मग ही काय बघायला आली होती का गटोळ मी पोच करते का काय करते ते?
हां, ती ती म्हणा आई बापाला पैसे पुरी, ती धान्य धुन्य पुरी, ती हे करती ते करती,
अगं तुझा नवरा आणि तू देतीस का म्हणाव मला माझ्या गाणागोताला पुरवायला?
म्हणा घरा घरात घरात चोऱ्या माऱ्या करती आणि आई बापाचं बरी ती. पण शोभत का तिला म्हणा तुला म्हणली ना.
असं म्हणली.
मग तू लय हात बसेल. मग ते आमच्या मळ्यात आहे ना, त्या लोक तिची ठ्या ठ्या करून राहिली बाई, तू बघा.
आता काय बोलू मी
हां, म्हणा कोणत्या मिरच्या चुरी, तो कोणत्या वाला शेंगा चुरी, तो कोणत्या तांबाटे चुरी.
आता? तुम्ही भाऊजी मला एक सांगा, ऐका ऐका ऐका, मी एवढे वर्ष इथं तुम्ही या गावात राहते, मी वीस पंचवीस वर्ष झाले, कधी कोणाच्या चोरी केली का?
नाही वहिनी तू आजू कोणत्या
कोणाच्या कधी वाळल्या पाचोळ्यावर मी पाय ठेवलाय का व?
वहिनी तुझा आजू कोणत्या वावरात पाय येईल नाही तुला, तू उलटी लोकाला देती, लोकाला देते ती, तू लोकाला देती, पण लोकांचं कोणतं तो गेल नाही आजपर्यंत, कोणत्या चहाच्या कपाल निपतल नाही.
हा, आणि मग अशी कशी काय म्हणून राहिली मला?
ती काय म्हणते माहिती का, चहा करता सकाळी बाहेर गरू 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 कुत्री वाणी म्हणा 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 इकडे एक चहा मागत नाही ना, जाईच्या घरी जाय तिच्या घरी जाईला कळलाव जाय तिला कळलाव.
आ तीच कुत्री हिंडत असेल. हा, तिलाच भेटत नाही खाय प्यायला.
मग ती माई मोठी जाव सारखी लोकांची भांडणं लावती भांडणं.
हम्म तिला आग जाळा आग लावायची जरा घराला आग घर जाळायची सवय आहे, तशी आम्हाला नाही.
वहिनी तू तू तो सांभाळी ती सांभाळी अशी खरं सांग तुला मार आला चालेल वहिनी.
हा आता भाऊजी तुम्ही खरं सांगताय? हा, नाही नाही नाही, माझं कसं असतं माहितीये का, की मी बोलते ना ती खरंच बोलते. आणि जर का जर तुमचं खोटं निघालं तर तुमचं काय खरं नाही मग.
नाही हा मग बरोबर आहे. हे बाय चुकीला माफी नाही.
हम्म.
मी जर चुकलो तर मला माफ नाही करायचं.
मी तिला विचारणार आता घरला गेले की नाही, थोडा आता गवत घ्यायचंय मला, थोडा मिरच्या तोडायच्या त्या, आणि कालवणाला काय नाही जरा भेंडी घेती तोडून आणि भारा बांधून घरी गेली, हातपाय तोंड धुतलं की पहिले तिला जाऊन भेटते आम्ही आता.
हं. वहिनी <coughs> वहिनी ऐकून घे. मी काय म्हणतो, तुझ्यावर एवढं आवड घेते ना, तू खरी शहाणी असेल ना तिच्यात राहू सुद्धा नको. खुशाल दोन भाकरी करून साईडला खाय, सुखात खाशील.
अरे बाबा माझा नवरा नाही ना शाना, माझा नवरा भाऊ भाऊ भाऊजे भाऊजे करून नाचतो ना.
तुझ्या नवऱ्या तुझ्या नवऱ्या कानात भरणं जरच वायली जर निघाली तर तू लय मजा करशील.
हम्म.
रा राणी की तू की राहशील, तुला एवढं कामच बांधलं
भाऊजी तुम्ही म्हणताय ना मला पटतंय बघा, हे एकत्र राहिले का नाही की माझा नवरा बिघडतोय.
नाही. नाही
आणि ऐका की भाऊजीचं भावाचंच ऐकतोय सगळं. मी काय सांगाय गेलो की चल गे तुझं काय, हा तुझं काय ऐकायचंय तुझं काय, मी काय बोल की मला शिवीच घालतोय.
बरं वहिनी ते तर जाऊन दे. तू तू जाव का ना तुझ्यापेक्षा तुझ्या नवऱ्या जास्त जीव लावते, काय कारण एवढं?
अहो ती मी डोसक्यातच आलं नाही,
एवढं काय कारण? पण एवढी बरं हा हा मी काय होतो समजा तिच्या नवऱ्याला त्याने किती जीव लावू द्या, पण तुझ्या नवऱ्याला काय जीव लावायची, किती मोर मोर करते वाढायला याला त्याला घ्या ना.
लयच मागं पुढे फिरत राहते बघ.
आज का काही तुमची तब्येत बरोबर नाही का?
आणि जशी ती चांगली बोलायली ना, मग नवरा मला बघाय सुद्धा तयार नाही, मला बोलाय सुद्धा तयार नाही, मला बोलायला सुद्धा झालाय ते.
हम्म. त्यांचं काहीतरी असं
काय म्हणताय बरं एक सांगा, तुम्ही काय बघितलं का ते?
शंभर टक्के मला शंका आहे हो.
अहो शंक्या नाही, तुम्ही काय बघितले का? खरं खरं सांगा की मी नाही कोणाला काय बोलत.
नाही नाही शहाणी पण तू ना त्यांना एका माळ्यात ठेवून तुम्ही एका माळ्यात राहा वाहिलेले का. चल आता हिला एखादं ऐकन तर म्हणजे शिरपतरावना कळ लावली. आपलं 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 बाप जन्मी नाही आलं.
अहो पण मला एक सांग, मी जाऊन विचारू का जाऊन?
हां
आणि जर का जर भाऊजी त्यांचं जर खोटं निघालं ना तुमचं, तर माझ्याशी गाठ आहे हे लक्षात ठेवा. हा
कोणचं पोर मा आता दे भाऊ, कोणत्या गावातला पोरानं मा आता दे, मी ती शपथ खाई म्हणजे तू माव विश्वास नाही का?
हम्म हा आणि मी एवढंच तुम्हाला सांगते, मी आता घरी गेल्या गेल्या बघा कशी करते एक एकाच नवऱ्याला बी बघते आणि ती जावाला बी बघते.
चल चल चल.
बाई चला स्वयंपाक काय करावा आज? संध्याकाळ झाली, रोज आहे तानच आहे बाई माझ्या स्वयंपाकाचा. हा बस जरासं.
<clears throat> का होय
काय हो भाऊजी? काय नाही हो, अहो ते जरा काम आवरायचं होतं स्वयंपाक पाणीचं.
सुख आलं भाऊ तुझ्या जीवाला सुख.
सुख आलं?
हा मग <laughs> हां बरोबर.
हा मग आता सुखच आहे ना मग काय. हे बा चांगलं आहे ते चांगलंच म्हणायचं, वाईट कशाला म्हणायचं. हा बिचारी लक्ष्मी आपल्याला परीक्षा पाहते आपली, मग चांगलंच म्हणावं ना, वाईट कशाला म्हणावं.
हम्म. नाही नाही तुझ्या जावामुळे तुला सुख आलं.
जाऊ मुळं हा मोठ्या बाईमुळं. हा हाय आता दोघी मिळून सगळं करून घेतो. त्याही करीत्या मी करते, त्या वावरात गेलं तर मी घरचं करते, त्या घरी राहिलं तर मी वावराकडे जाते. आणि ते बिचारे वावरात करता, मी घरातलं करते जास्त करून. त्या म्हणत्या राय तू घरी.
नाही नाही वहिनी तुला एक मला असं म्हणायचं आहे, तुला मी बोलू काय रागणार नाही का?
काय? नाही काय काय?
हं? तो नवरा का ना हं?
हा हा
माणसामध्ये असा वागतो तसा वागतो, घरी का असं वागतो तुला माहिती नाही?
म्हणजे नाही नाही
हां तू जाऊ ना का जाऊ?
हा काय झालं
मी तुला अजून माहिती नाही त्यांचं काय.
म्हणजे काय बोलला ते तुम्ही? अहो मोठी साठी भाऊज आहे आता काय म्हणजे काय म्हणताय तुम्ही काय?
ब बरं जाऊन दे बरं ते. बरं तू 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 रोज घरात आहे ना, तुला कळत असेल ना वाढायला कोणतं मोर मोर करते तू तो तो नवरा ऐकतो का तिचं ऐकतो?
हा ते आता कसं पहिल्यापासून माझे मी यायच्या आधी त्या होत्या, मग आता कधी त्यांचं कधी माझं, म्हणजे जे आज समोर असेल ना त्याचं ऐकत ते असं आहे.
नाही नाही, त्यांचं वेगळाच कारस्थान आहे. तो म्हणतो जा वहिनी, तू जर जेव्हा वाढवत जर नसते तर मा पोटात भरत नाही म्हणून.
ओ काय नका बोलू बरं का असं येडं वांगाळा, असं काही नका बोलू बाई.
हं? हं? आणि ती सुद्धा ती का सोपी का तू जावं? ती मग ती माझीवर बसू खाती, माझीवर काम करीत नाही, हे करत नाही, तू जाऊ.
कोण कधी म्हणली
हम्म, एक दिवस मला म्हण तुला काय येते सगळं कष्ट माझं आहे, मी कष्ट करते म्हणून खाते आहे.
अशी बोलली ती?
मग ती मा गो खात्या मा गो खू काम करायचं ना जीवावर आले.
म्हणजे तोंडावर एक आणि पाठीवर एक, हा असं घाव घाली ती का ती?
हा आणि ती म्हणा ती म्हणा मा तर जाऊन दे, आमचं तर जाऊन दे, पण तिच्या आईबापाचं घर आम्ही पोशितो म्हणून विकून सगळं आईबापाला विकून देती म्हण पुरी ती.
हा तिला लाज वाटते का अशी बोलत ती? हा
नाही लाज तर ते ते मित्र समजून सांगितलं वहिनी तशी नाही. अहो म्हण भाऊजी तसं काही नाही म्हण, म्हण ती गोगल काय पोटात पाहिजे म्हण.
कोण मी?
हा
मी ना आता पाहते तिचं, ती अशी बोलली ना, या बा खरं बोलताय ना तुम्ही.
हम्म.
मला ना आता संताप संताप हो राहिलाय माहिती का?
आणि तिने ते तू तू तो तुमच्या लग्नात तो तो कोण माणसं होते का ते सगळे एका दोन सांगितलं सगळ्या गावामध्ये.
तिने तिला अक्कल आहे का?
हा
तो भाऊ आहे माझा, हा मावस भाऊ होता माझा, तिला अक्कल आहे?
नाही तुला मावस भाई पण तुला संशय वेगळा येतो ना, एकाचे दोन सांगती.
आता आहे ना
मग ती येतो आणि तिच्या नवऱ्याला खपतो, सगळ्या घरात झाला आम्ही सहन करतो मग ती.
माझा नवरा ध्यानावर नाही म्हणजे.
आणि स्व स्वयंपाक पाणी मी करते, सगळं मी करते, आई ती खाती लोळते.
हा स्वयंपाक पाणी करते घरातलं मी करते, बाहेरचं ती करते.
हं?
हा मीच करते स्वयंपाक.
नाही बरं प्रत्येक बायपाशी एका दोन सांगत तुझ्याबद्दल. आज मी काय होतो वहिनी, मला खोटं बोलून काय करायचं तुमचं?
तुम्ही खरं सांगत आहे ना? मला ना आता जर राग येतोय ना, लय संताप येतोय.
बरं जाऊन दे, तू तू एवढी चांगली वागती, चांगली राहती, पण तिच्या का पोटात डाबा उठवतो ते ना. मला मला एकच शंका आहे का माहिती का, तू हा जे राग राग करते ना तुझ्या नवऱ्याचं तिचं काहीतरी गोटमाट आहे शंभर टक्के.
ओ असं काही बोललो का बरं का?
शंभर टक्के. कारण ती ती तिच्या नवऱ्याचं नाही उद्या उद्या करीत एवढं, पण तुझ्या नवऱ्याचं नाही उद्या. मग जर कुठे भेटलं मला मध्ये काय भाऊजी ते भेटले होते का मला मध्ये, ते आलते का ते अं, तुझ्या नवऱ्याला मध्ये ते जेवले का, का ते तो झोपले का?
कोण भेटलं होतं का?
पण तिला काय करायचं पूस करून
मी ना आता पाहते, जा तुम्ही जा जा. मला ना आता लय संताप संताप होऊ राहिला, आता राग येऊ राहिला ना मला.
बाबो नाही नाही तुला सांगतो वहिनी, केस ठेवू नको डोक्याला त्याच्या खोडीची.
केस ठेवू आता पाहतेच मी, पहा आता कशी कसं.
येऊ का वहिनी? म्हणजे मा नाव नको सांगू, पण ते खरं आहे का?
खरंय आता तर काय खरं काय खोटं ना याचा निकालच लावते मी.
काजल, अय काजल, ते आयला.
<laughs> काय कार बसले नाही? अरे काय झालं
काय झालं काय झालं नीट सांगा बरं का, काय आता खरं सगळं खरं खरं सांग.
मग? काय
माझ्या अंगावर हात नका ठेवू, मला नाही आवडत तुम्ही आता.
काल काय आलं? मी आवडत नाही का?
नाही
म्हातारा झालं म्हणून
म्हातारे नाही झाले तुम्ही, म्हातारेच झाले तुम्ही.
मग मग
म्हातारे झाले तरी तुम्हाला दुसरे चळ सुचले.
का कोण आवडत मग?
मला नाही आवडत तुम्ही आता, मला आवडत नाही तुम्ही.
इकडे बघ, कोण आवडत?
म्हातारे झाले तरी एवढे चळ चळ करता, मला आवडत नाही बघ तुम्ही.
अय कोण आवडत मग तुला?
मला एक सांगा, मला एक सांगा, घरात काय चालू आहे, काय चाळे चालू आहे तुमचे?
बघ घरात काय चाळे चालू आहे?
बा तुमच्या वहिनीबरोबर काय चाळे चालू आहे सांगा बरं का.
वहिनी बरोबर?
हां, आणि त्या माझ्या एकाचे दोन का बरं करू राहिल्या?
अय येडे, एवढी सुंदर बायको असं वहिनी बरोबर काल काय करेल मी?
या बा खोटं बोलताय बरं का तुम्ही.
हा का
त्यांच्याकडे जेवायला मागता, त्यांनाच हे मागता. हां,
आता मग तू नसले कोणाकडे मागल?
आणि ती बाई मला सांग, लोकांना सांगती का ही आयतं मायतं खाती, हे दोघं आयतं मायतं आमच्या जीवावर मजा करता, आमकं करता, असं का बरं सांगताय?
हं. म्हणजे आज कोण कोण बोललं तुला असं?
असं सांगता ते. ते कोण बोललं नाही, ते असे बोलले.
बरं जा दे मर्दे ते जा सगळं ऐक काय म्हणणं आहे का?
नाही बोलले नाही. आज काय ना सोक्ष मोक्ष लावायचा आज आपल्याला आपलं आपलं वेगळं राहायचंय आणि त्यांचं त्यांचं एक एक काम करा, नको ना, एक काम करा, नको ना, मी नांदणार नाही, मला नाही राहायचं, मी चालले माहेरी, मग चालले मग पहा मग.
कशाचा नका ग अगं येडे, जोट आहे तर रोट आहे. हं, हं. मग तू काय करशील? जाय मग. नाही <laughs> जाय लगेच निघायचं आवरून.
मग तुम्हाला मजाक सुचते का नाही?
हा काय कसं
काय आहे ना ती, ती का बोलते मला असं वाईट का बोलते?
कोण वाईट बोलत? कोण वाईट बोलत?
तुमची जा भाऊजाई मोठी मै जाव एका दिवशी नाही, रोज त्या बायांना कोणा कोणाला काय काय सांगू राहिली घरामध्ये जाऊन जाऊन.
बोलली असेल तू कोणी एका दिवशी मग बरं तुझं काय म्हणणं आहे? नाही राहायचं की एकत्र?
नाही एकत्र नाही राहायचं आता. ती एकाचे दोन सांगते म्हणे मीच सगळं काम करते, हे दोघं मजा करता, आम्ही वावरांमध्ये आवडला राब राब राबतो.
बरं एक काम कर, आता आपण डायरेक्ट ना जाऊ त्यांच्याकडं आणि पाहू काय म्हणतात.
हा
नाराज तू नाराज नको जाऊ, नाराज नको जाऊ ना.
जाऊ नये, चला लगेच चला आताच तुम्ही चला बरं का. तुला काय सुचतं? मला असं टेन्शन आलं, चिडचिड आली.
गालातच देईल तुझ्या, लालच कोण टाकेल गाल.
ही प्रेम करायचा टाइम आहे का?
प्रेम करायचं नाही, राग करायचा टाईम नाही.
मग माणूस काय याच्यात आहे?
ना टेन्शन तेवढं. चला आपण दादा ते जायले.
चला. आणि या बा डायरेक्ट डायरेक्ट वेगळं निघायचं, आपलं आपलं वाटा वाटा करून घ्यायचा.
तू म्हणशील तसं, तुला जे आवडतं ते
हम्म जे नाही केलं ना डायरेक्ट मग मी पण थांबणार नाही.
शिकत ते शिका म्हणजे शिकत नाही.
गदाड आहे का मी?
प्रेमात बोललो रे, प्रेमात बोललो, प्रेमात बोललो, एवढं नाराज नको जाऊ.
हा प्रेमात काय गदाड म्हणता का बायकोला?
मग काय मग काय आणू?
चला लाड नका लावले.
चल बसेल असेल तिकडे जाऊ, चल.
हा काय म्हणते?
अहो तुमचं भाऊन भाऊजई हा लोकांपाशी काय काय बोलतात माहिती का तुम्हाला?
हा काय
हा मला नाही एकत्र राहायचं आता, मला बाजूला राहायचंय.
कोणला वाहिलीचा जर आवाज जर केला ना, हा
हा बाद झालं, मी तुमचं लय वर्ष ऐकते आता. हा मग भावाला आणि भाऊजीलाच घेऊन बसा, का तिचा एवढा पुळका येतो तुम्हाला?
ते शब्द बोलते रे आम्हा पुढं.
हा म्हणून तुमच्या वर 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 मागं पुढं मागं पुढं फिरत असते सगळ्या गावात.
हम्म तोंड करते तू.
हा घरात सुद्धा भाऊजी चहा घ्या, भाऊजी जेवण घ्या, भाऊजी हे करा.
तुला जाऊ चालेल चल वाईल निघायची.
हा मला निघायचं बा, मला नाही राहायचं.
हा मा भाऊ मा भाऊ भाऊ जाई मा शब्दाच्या पुढं नाही.
हम्म.
हा
मग त्यांना धरून बसा की लगीन कशाला केलं?
हा ना.
हा मला तर राहायचंच नाही त्याच्यात, नाही तर माझी मी माहेरी जाणार आहे.
अरे लगेच ती.
हा हा थांबतोय कोण इथं, कशाला कोण थांबायला आलंय, जायचंच आहे मला.
हा अरे ए बस लाईल जाप का एखादा यायचं स्वांग
हा अहो दरवेळेस तुम्ही तुमचंच कसं खरं सगळं ऐकून घ्यायचं का मी?
मग
हा काय म्हणून ऐकून घ्यायचं तुमचं? काय केलं हो तुम्ही माझ्यासाठी आतापर्यंत?
हा.
हा
काय चाललंय? हा
हा बघा ना,
अरे सारखं डोकं का रे बाळाला तेव्हा तर मला वाईल राहायचं म्हणलं तो
काय झालं तिला?
मला बी राहायचं,
अंडच पोडी म्हणलं तो.
ही हिच तेच चाललं, हिला वाहिली राहायचंय.
मला बी राहायचंय, मला बी व्हायला राहायचंय.
तू खाली बस बरं इकडं, इकडे ये बरं तू.
हा
उभे राहा ना तुम्ही.
चला ना आता कवर इथं बसत्या.
बर
कुठं जायचंय?
हा
हा
जे काय सोक्ष मोक्ष लावा.
हा का बर का बर वाहिली राहायचं?
नाही नाही थांब थांब थांब.
नाही मला नाही राहायचं
हा
तो आईला काय झालं आता?
मग ही कशी माझ्या नावाने दो बोलती?
ती वेगळंच म्हणून राहिली आता काय, आता मला
हा, एकाचे दोन सांगते.
काय काय म्हणली ती तवाली काय म्हणली?
सांगायला लाज वाट राहिली. नाही बाबा मी सांगतच नाही.
नाही
सांग तुला काय म्हणे सांग आता इकडे बोल बोल इकडे.
हं,
हा
आता जावं.
हे द- हे हे काहीतरी त्यांचं यांचं गुलुगुलू चालतं,
थांब काय
ते म्हणते दोघांचं काहीतरी चालू आहे तुमचं आलं, हिचं आणि
कोणाचं
यांचं गॅटमेट चालू आहे यांचं.
माझं, वहिनीचं आणि माझं.
नाही का
हा
ती म्हणे काहीतरी चालू आहे म्हणे तुमचं आलं, त्याच्यामुळे ती एवढी पुढं पुढं करते म्हणे.
तो
हो बोलले मी, खरंय.
याला काय डोक्यात फरक पडला का तवाला? काही काही संशय काय
मी बोलले, मी मी बोलले, मी बोललं.
वहिनी काय बोला त्या, ही बोला ती लपड आहे म्हणे आपलं दोघायचं, असं ही म्हणती.
म्हणजे या तुमच्या दोघायचं. अरे काय पटायला पाहिजे तुला?
हा
हा काजल
या बा. आणि अजून ही माझ्या एकाचे दोन घरांना सांगते म्हणे मी सगळं करते, आम्ही दोघं वावरात राबतो, ते नुसते मस्त मलाई खात्या हे सांग. ही लोकांना का बरं सांगते मग? आणि दोन तास स्वयंपाक कोण करतं घरात?
काय तुला काय गरज बुकायची लोकांजवळ? का
का बरं सांगते मग माझे?
मी कवा भुकले?
ते काम करीत आहे का?
काय करते ती?
हा?
काय करते ती?
अं, काय पाहिलं
नाही पण मला एक सांगा, नाही
शेतातलं मी बघते.
पाहिलं
वहिनी तुम्ही कसं काय हा बोलल्या, ही लपडं म्हणली, तुम्ही कसं काय सहन खपून घेतलं?
हा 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 काय करू मग?
हा तुम्ही तिला का बरं काय बोलती नाही?
मग तुमचं लफडं असं म्हणून सहन केलं.
नाही का तो लपड आहे त्या सगळं?
हा तो काय बघितलं डोळ्यानं?
हा
हा डोळ्यानं काय बघितलं तुम्ही?
मग डोळ्याने काय बघितलं मग?
माझ्या डोळ्यानं काय बघितलं?
मग बोलायचं ना मग तुम्ही पटकन.
मग आता बो- आत- आता जागे ओय
काय बघितलं ग सटवे डोळ्यानं?
हा
हा हा सांगते मी तुला नीट, आता
सटई बिटे बरं बाबर काय सटई बोलतीये. हा
न
सांगते तुला,
मग खरं
हा, माझं घ्यायचं
आवाज खाली करून बोल.
तो खरंच लपड आहे का?
हा आवाज खाली करून बोल.
तिला पाहिलं तिला पाहिलं म्हणून ते म्हणतोय ना,
या बा,
हा
तिला पाहिलं म्हणून म्हणतो.
अरे दादा असं नाही बाबा, हिचे काय नाही लावतो, डोक्या फिरलं हिचं आलं.
ए इथे बधीर धरायचं काय?
तिच्या
ए काजल,
माझं डोकं फिरलं का?
वाला डोकं फिरलंय.
हा
हा आणि माझ्या डोक्याचं बदल करून ठेवलं याचं काय? हा कुठं बघितलं आमच्या दोघाला?
आणि मग माझ्या घराने का बरं करते?
हा
ए आमच्या दोघाला कुठं बघितलंय?
माझ्या घराने का करते तू लोकांजवळ?
हा काय गॅरंटी केलेत का?
या बाय हात नको लावू.
ए
हा सांगते
हा हा
लोट लाट ना कर तिला, लोट
मी तुला, ए हो तुम्ही बाजूला.
तू इकडं वाय वाय इकडं वाय इकडं ठोकीलाच धरून तुला.
लाट ना कर तिला. होय इकडं ए आईची आवताच होते का? हा होय इकडं.
या बाई, इकडे निघायचं बरं का,
हा इकडं निघायचं,
हा
मला याच्यात राहायचं नाही.
हा आणि मला राहायचं का तुझ्यात?
हिच्यात राहायचं नाही म्हणजे
हा लय माहिती स्वतःला
हा
नाही. तुम्हाला दोघीला राहायचं का?
शाणी समज.
हा नाही ना.
नाही राहायचं तुम्हाला दोघीला बी?
नाही राहायचं.
आणि जा तुमच्या माहेर
कुठे जायचं तुम्हाला? आणि तिकडे जायचं तिकडे जा.
जा. हा जा.
हा, जा, आम्ही चाललो माहेरी.
आम्ही दोघं भाऊ ना,
हा
आणि दोघं जरा बसा टाळ्या वाजवत.
चालले मी,
आम्ही दोघं भाऊ ना,
हा
बसा टाळ्या वाजवत.
चालले.
एक एक विचारात राहू आम्ही.
अय ओ, हा कशी बायले निघायचंय?
तेव्हा ज्या आईच्या आवताच ते काय म्हणते? हा
ठोकेला.
धरून चाली बोलायला आवाज बंद.
हा आवाज बाद लगेच दातच पाडेल.
हा वाईल निघायचंय
हा
मला फरकत घ्यायची तुमच्या शापा.
फार कर गळा दाबून टाकेल तुझा.
हा अरे एकही केलं झालं काय पण?
हा
ए झालं काय या दोघीला पण?
काय झालं पटकन सांगा, कोणी तुमचे कान भरली?
सांगा पटक्यान. तुम्ही लोकांचं ऐकू घरात
ही ही आम्ही लहान आहे.
कान भरायला कशाला पाहिजे? तुमची रोज कौतुक बघतोय की आम्ही तुमचं.
हा
आजपर्यंत असं बोलले नाही, आज कशा बोलल्या?
हा,
हा
ही बोलली म्हणून मी बोलली,
तेव्हा
तू कश काय बोलली वहिनी?
ही बोलली म्हणून मी बोलली.
तू कश काय बोलली?
कस काय बोलली तू?
हा कोणी
कस काय बोलली?
गावात गावात माझं धुणं धुवत बसला.
हा
आणि तू काय तू काय करती तू काय
बोला पटकन.
बोल पटकन.
करती?
नाही मला काय बोलायचं.
आता यांना दोघीशी सामुदायिक धुलाई करायची आता यांची दोघीशी.
हा हा, चला आम्हाला घरी जायचंय,
पावरे काटे आण,
गारी नाही.
आम्हाला घरी जायचंय.
ए काटे आण पो यायच्या का पावते जाता.
हा
चला चला, ए चल चल.
अय ए
चाल ना वहिनी, वहिनी इकडे या.
काय नाही काय नाही यायचं मला.
इकडे ये, इकडे ये, हो इकडे.
दादा बोलो बोलो, डेकोळ टाक डेकोळ टाक तिच्या.
या इथे म्हणतोय शिकायचे. हा घराचा रस्ता धरते लगेच.
हा बोला आता, कोणी सांगितलं?
हा
मी आता नळ्या जोडे बरं तुझ्या पायाच्या. पटकन सांग काय भानगडे.
सांगा लवकर सांगाय.
बाबूराव नाही नाही बाबूराव,
बाबूराव
हा
आओ भाऊजी, बाबूराव भाऊजी असं नाही म्हणत होती.
त्याचं त्यांचं नाव घेते मग
बाबूराव भाऊजी असं म्हणत होती की ते शिरपतरावनी सांगितलं. आ!
काय?
शिरपतरावनी शिरपत
त्याच्या नादी लागती.
अरे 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 काय चांगल्या माणसाजवळ बसले तुम्ही गप्पा मारीत.
हा
हिला कोणी सांगितलं मला काय
हा
तुला कोणा सांगितलं का? तुला कोणा सांगितलं?
वहिनी कोणी कोणी काडी लावली
शिरपत्र
शिरपतराव नाही का?
पाहिलं का? हा
अरे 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 त्या शिरप्याने
ही म्हणे, ही म्हणे माझ्या
त्याने अर्ध गाव फोडलं, अर्ध.
कोणाचंच त्याला बरं वा पावत नव्हतं, अख्खा गाव त्यानं वाईले काढलं.
हा
त्यांनी सांगितलं मला तुम तुझ्या नवऱ्याचं न्यायचं काहीतरी.
अरे रे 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 देवा.
तुला तरी पटत का असं? ती वहिनी आईच्या ठिकाणी राहती.
हा अरे आमच्या रा आमच्या रक्तात नाही तसं.
हा मग
अहो मी बोलली ना त्याला,
हा
मग मग
महिने आईच्या ठिकाण होती, पण ते दुसरंच काही काही सांगायला लागलं.
तो म्हणतो स्वतः मी डोळ्यानं बघितला त्या दोघांना,
हा
हा असं बोलले
तुमच्या दोघांना, आपल्या आमच्या दोघांना, आपल्या दोघांना
आता आमच्या दोघांना कोणाला हे तुम्हाला कसं काय कळलं?
ये तुला काय ये नाही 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 तो तुला कस काय बनेल तुमच्या
त्यांनी सांगितलं
कसं काय बोललं?
दोघांचे लपडे बरोबर हिला सांगितलं ना.
आणि वहिनी वहिनी तुम्ही कसं काय सहन केलं?
अरे उलट्या कोपडीचे तो ऐकते करू का? हा तोंड वाचे काय माहिती काय करू राहिली काय माहिती.
वहिनीला काय झालं आज? काय झालं आजीला? तुला काय झालं ग?
मला कुठं
तुला शिरप्या कुठे भेटला?
बोलशील का असं?
नाही.
तुला कोणत्या वावरात?
वावरात.
त्या वालाच्या.
हा,
आणि तिला काय काय काल आलता तो?
मला इकडे घरी घरी आले
मला काय माहित, फिरत फिरत आला.
आणि तुला कुठे भेटला?
अं, त्या बा बास टाकेल का बा त्या झाडाच्या लिंबाच्या खाली
चायला म्हणजे माझ्या अगोदर येऊन काहीतरी सांगून गेला हा.
हा बरोबर बरोबर बरोबर.
हा आम्ही दोघं भाऊ आहे, आम्ही एक जीवाचे. कोणी बी येऊन मुतला आमच्या मध्ये तरी आम्ही ऐकणार नाही.
मग आम्हाला नका सांगू आता, त्याला जाऊन धरा.
त्याचा तर पाऊस बा आता.
मला तर राहायचंच नाही तुमच्या, राहायचंच नाही मला तुमच्या बरोबर.
हा तो कुठं उपटे आहे ना, तो फक्त भेटलाच पाहिजे.
ए गप ना आता, काय काय हो तुम्ही अशा सांगा त्या, त्याच्यामुळे झालं सगळं आपलं.
हा
म्हणजे तुम्ही लोकांचं ऐकून आपल्या घरात नाश करायचा बा.
नाही नाही मा- मा-
हा
अरे असं ऐकलं होतं बाईची बुद्धी अपुरी राहते, पण एवढी अपुरी राहते एवढं नव्हतं माहिती.
असं का बोलते अपुरे?
बरोबर आहे आदुऱ्या बुद्धीची.
एवढ्या वर्ष सर्वच केलं का अपुऱ्या बुद्धीची केली का?
मग
हा
बरं एक कर, जे यायला ते शिरप्या चला आता.
हा
शिरप्याकच घ्या आता.
हा हा, चाल.
चला.
नाही त्याला इकडे बोलू नाही तर मग येणार नाही ना?
अरे तो काच येतो इकडे आता.
हा नाही नाही त्याला थांबा थांबा त्यालाच बोलू.
नाही येणार. नाही तो गेला, तो गेला,
वय नाही थांब त्याला फोन करू.
नाही येणार ते.
हं?
तो गेला,
हा
चला चला.
तो गेला, तो इकडे नाही.
हा का? एक काम करू बरं का, असं करू त्याला बोलायची काही गरज नाही.
हं.
आपण आलो वय नाही आलो.
अहो चला की आता.
पोलीस कंप्लेंट देऊन येतो.
नाही नाही पोलीस कंप्लेंट नाही, त्याला धा धरायचं आणि बारीक करायचं.
काय चाललंय तुमचं?
आलाय कुठं उपट्या आहे ना.
चालेल चला.
एक काम करा, आम्ही घरी जातो, तुम्ही जा त्याच्या घरी.
हा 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 जा तुम्ही घरी.
जा त्याच्या घरी धरायला जा, आम्ही जातो घरी.
आणि जा.
हा तुम्ही जा घरी.
आमचं साहेब
आणि जर जर मला हा
जर रे काय उद्या केले जर भांडल्या मग पहा, मग रात्री घरात घालू हाणील
हा
चला बाई, आता नाही भांडायचं आम्ही.
मग हा.
आता फक्त आवाज आला पाहिजे मला का तिकडं नाही का तिकडं इकडं नका जाऊ आता वावरात.
चल अहो इकडं घरी जायचं ते चालले बाबराव.
इकडे इकडे.
हा <coughs> काय आलं?
बरं मी काय म्हणतोय, आता एक करू आपण, आपण शिरप्याकडे जाऊ.
हा
का रे भाऊ, तू आमच्या बाया नेमक्या वाईल काढूच्या मार्गात आहे का तू?
नाही मला मला एक म्हणायचं, हा आपल्या बायला भेटलाच कसं, याची हिंमत कशी झाली?
हा ना, त्याला आपल्याशी बोलायचं ना, बायश काल ढोकलायचा.
हं? नाही आज हे दोघी एकट्या एकट्या सुटल्या आता लगेच ना गाडी केली.
हा हा ना, तू आहे म्हणजे
हं म्हणजे नुसती जोडी बाजूला फुटली आणि लगेच आग लावली.
म्हणजे आजच्या आज आपलं घर फुटलं असतं.
नाही आता आहे ना याला ना याला दाखवतो आपला रामराट्टा.
चाल पो त्याच्याकडे जाऊ, चाल चाल.
चाल पटकन चाल दाखवू याला काय ते.